नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची मासिक सभा दुपारी 2 वाजता जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात आज आयोजित करण्यात आले होते. आजच्या सभेचे विषय मागील सभेचे ठराविक कार्य केलेले आढावा घेणे, शासन निर्णय वाचन करणे, हातपंप देखभाल दुरुस्ती व सार्वजनिक शौचालय बांधणे, लघु सिंचन विभागाची रक्कम परत करणे असे विषय मंजूर करून खेडीमेडीच्या वातावरणात सर्व विषय मंजूर केलेत. मागील भाजपाच्या काळातील जलयुक्त शिवार जो भ्रष्टाचार झाला त्यात 89 ठेकेदार दोषी आढळलेत. 90 लाख रुपये वसूल करण्याचे आदेश दिले आहेत. काम न करता खोटे बिले टाकून शासनाची लूट केली आहे. लाच लुचपत खात्याकडून चौकशी अहवाल देण्यात आला आहे. याला दोषी अभियंता आहे. या अभियंत्यावर गुन्हे दाखल करावे म्हणून विरोधी पक्ष नेते पोपटराव सोनवणे यांनी हे प्रकरण उचलून धरले. नवीन आलेले सीओ यांचेही लक्षात आणून दिले. तसेच कृषी सभापती संग्राम पाटील यांनी फायली गायब संदर्भात पूर्ण भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु काही कारण सांगून दाबण्याचा प्रयत्न झाला. यावेळी अध्यक्ष तुषार रंधे, नवीन आलेले सीईओ, उपाध्यक्ष कुसुमताई निकम, मंगलताई पाटील, गावित मॅडम, संग्राम पाटील, अधिकारी तसेच वीरेंद्र सिंग गिरासे, राम बदाने, पोपटराव सोनवणे आदी सदस्य यावेळी उपस्थित होते.
परस्पर बदल केला आहे. कामे न करता बिले मंजूर केली, शिवाय आणि मोजी पत्रकाची पडताळणी केली असता हे उघडकीस आलेलं आहे. आणि म्हणून हे सर्व रेकॉर्ड जिल्हा परिषदेच्या जलसंपदा खात्याकडे उपलब्ध आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आम्हाला हे रेकॉर्ड कधी देणार तुम्ही? मला ही यादी कधी देणार? याच्यामध्ये 10 लोकांनी दंड भरला आहे, कोण ठेकेदार आहे, ती कामं ज्यांचे ते दोषी आहेत ते कोण आहेत, त्यांची यादी आम्हाला तात्काळ दिली पाहिजे. आणि म्हणून हा आपल्यावरचा जो काही आहे तो संभ्रम दूर करायचा असेल तर दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. कोणाला कोणाला पाठीशी घालण्याची आवश्यकता नाही. यामध्ये माझ्या आमच्या जी काही माहिती घेतली त्याच्यामध्ये कृषी मंत्र्यांनी सुद्धा चौकशी त्याने दिली आहे. जे ठेकेदार दोषी ठरले ते कोण आहेत? सामाजिक कामाच्या चळवळीच्या कामामध्ये भ्रष्टाचार करणारे समाजद्रोही ठेकेदार हे जनतेसमोर ताबडतोब आणले पाहिजे. आणि म्हणून या काल्पनिक बोगस कामाचे बनावट बिलाचे बनावट तयार करून शासनाची लाखोची लूट करणारे संबंधित ठेकेदार अधिकारी यांच्यावर कलम 420, 34, 108 मानव आपण गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण हा सार्वजनिक पैसा आहे, जनतेचा पैसा आहे आणि या पैशाची लूट वर्षानुवर्ष एकदा हे केल्याशिवाय हा जबाब बसणार नाही. आणि म्हणून यांना जे कोणी अधीक्षक अभियंता साथ देतात त्यांच्याविरुद्ध सुद्धा आम्ही त्यांना पण पत्र पाठवलं आहे. त्यांनी जर 8 दिवसाच्या आत केलं नाही त्यांच्याविरुद्ध सुद्धा आम्ही कारवाई शासनाकडे मागणी करणार आहे. आणि शासनाने याच्यात लक्ष घालून त्यांनी हायकोर्टामध्ये त्यांच्याविरुद्ध रिट दाखल करणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा विषय याच्यासाठी आपला कार्यकाळ अजून 2-3 महिन्याचा आहे, पुढे होणार चांगली गोष्ट आहे. परंतु या 2-3 महिन्याच्या काळामध्ये जे बालक जे लोक वृत्तपत्रामध्ये सोशल मीडियामध्ये वाचतात की जिल्हा परिषदेमध्ये करोड रुपयाचा भ्रष्टाचार, 90 लाख रुपये ठेकेदारांनी भरले आणि हे बालक आपल्या अंगाचे ते दूर करायचं असेल तात्काळ याच्यावर सुद्धा आपण जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून आणि सीओ मॅडम विशेषतः आपण याप्रमाणे कारवाई केली पाहिजे. आपण जर नवीन असाल पाहिजे मागून घ्या. या संदर्भात मी काही गोष्टी आपल्याला देणार आहे. आता जे कोणी दोषी असतील याच्यामध्ये जो अहवालामध्ये असेल यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मी तुम्हाला या सभागृहाच्या वतीने विनंती करतो. जलयुक्त शिवार योजनेचा जो गौगवा झाला, या जलयुक्त शिवार योजनेचा बोजवारा धुळे जिल्ह्यामध्ये 89 ठेकेदार दोषी आढळले आणि 90 लाख रुपये त्यांच्याकडून पैसे वसूल करण्यात आले. त्याच्यामध्ये एक ड्युटी इंजिनियर आणि एक उपअभियंता तो मेला आहे आता. आणि याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. काम न करता खोटी बिलं, खोटे टेंडर हे सर्व सिद्ध झाले. लाचलुचपत खात्याची चौकशी करते, चौकशीमध्ये पण आज शिवून हे सिद्ध केलेलं आहे. आणि याला अधीक्षक अभियंता जो आहे जलसंपदाचा याने हे प्रकरण दाबून ठेवले आणि त्या अभियंत्यावर एक गुन्हे दाखल करावेत अशी माझी या संदर्भामध्ये आज मी सभागृहामध्ये मागणी केलेली आहे.
त्यांच्या काही ते नोकरीला आहेत, काही बॉर्डरवर आहेत, छोटे छोटे त्यांचे काम परत अडवणूक होते. त्या संदर्भात शासन निर्णय 13 एप्रिलचा शासन निर्णय, त्या संदर्भात काहीतरी याच्यात काम व्हायला पाहिजे. डेप्युटी सीओ साहेब नाही, बीडीओ साहेबांना परिपत्रक या संदर्भात की छोटे छोटे काम असतात तर, ग्रामपंचायतमध्ये कोणाचं घर उतारा पाहिजे, कोणाचं घर नावा करायचं, हा छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
आपण म्हणजे 2 मे 2000
पाठवून देतील भाऊ. आणि आपण जॉईनिंग करायच्या पहिले तुमचं किंवा आपली परवानगी त्यांनी घेतली पाहिजे. आता तशा इतर विभागाची पण भरती कॉन्ट्रॅक्च्युअल भरती आहे होणार, ते परस्पर भरती करून पाठवून दिले तर आपलं त्याच्यामध्ये नुकसान होतं. आणि बेजबाबदार काही कर्मचारी आले पात्रता नसलेले, तर आपल्या जिल्हा परिषदचं नुकसान होऊ शकतं. आणि आपण फक्त ती केस दाखल झाली त्या अनुषंगाने आपण त्या लोकांना त्या बदल्यापासून वंचित ठेवलेलं असेल. पण अशा जिल्हा असेल तर त्यांच्याकडे पण आपण सहानुभूतीपूर्वक एक्झाम्पल त्या माणसाने दुसऱ्या तालुक्यामध्ये अर्ज झाल्यानंतर 5 वर्ष काढले तर त्याला त्याच्या जो मागत असेल तर तालुक्यामध्ये देताना तुम्ही सहानुभूतीपूर्वक तिकडे विचार करा एवढं माहिती.
ते आम्ही निर्णय घेऊन त्यांचा
हो, तर तुम्ही तेवढं सहानुभूतीपूर्वक.
गोष्ट अजून असं आहे, गट शिक्षण अधिकारी ह्या लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याच्या याच्यामध्ये ते अँटी करप्शनमध्ये त्यांना अटक झालेली होती आणि त्यांना स्वतालुका का दिला जातो?
तर ते शासन स्तरावर पोस्टिंग झालेले त्यांची वर्ग दोनची जी पदं आहेत, तो म्हणजे आपल्या स्तरावरचा विषय नाही.
हो. ते त्यांच्या इश्यू झालेले आहे.
ती तालुक्यामध्ये हो, तो आम्ही शासनाला एक पत्र पाठवणार आहोत.
बदलीच्या वेळा आपल्याला लक्षात आलं.
आणि त्या मॅडम, या गट शिक्षणाधिकारी जाणून बुजून पेन्शनचा प्रस्ताव म्हणजे गंभीर चूक असताना देखील त्या सूर्यकांत मॅडम हो.
तर ते पत्र आज चर्चा झाल्यानुसार पत्र तयार केलं, आज त्यांना पत्र इश्यू करतोय.
त्यांच्यावर देखील ऍक्शन घ्या तुम्ही साहेब, तुम्ही
ठीक, त्यांचा खुलासा मागवतोय. या संदर्भात त्यांनी प्रस्ताव सादर करताना अपूर्ण प्रस्ताव का सादर केला म्हणून.
मॅडम, या संदर्भात काही कर्मचाऱ्यांवर जर एसीबी
पॅनल मला ते एक बार NHMची गाईडलाईन्स चेक करावं लागेल.
नाही मॅडम, पॅनल पण असतं, पण सार्वभौम आपल्या अध्यक्षांचं पद आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने आमचे प्रतिनिधी म्हणून त्यांना तुम्ही तिथं आणि आमचा विचार तिथं झाला पाहिजे. म्हणजे आमचा कोण माणूस घ्या असं नाही म्हणणार आम्ही, पण तिथं आमचे प्रतिनिधी म्हणून अध्यक्ष महोदयांची ते पॅनलवर असले पाहिजे.
मी चेक करते.
प्रेस नोट तयार करा की संबंधित ठेकेदारांना अशी अशी कारवाई केली होती, त्यांनी असे असे दंडात्मक आपण वसूल पण केलं असेल, कदाचित त्यांची डिपॉझिट फॉरफिट केली असतील किंवा काय केलं असेल, तर ती यादी एक प्रेस नोट घेऊन त्यांना द्या.
ठीक
म्हणजे यांचा जो प्रश्न आहे आणि त्याच्यानंतर पत्रकार लिहितीलच समजा त्याच्यामध्ये की कोणाचा भ्रष्टाचार आहे. हा जलयुक्त शिवाराच्या वेळेचा विषय आहे, आत्ताचा कुठलाही नाही, हे स्पष्टपणे नमूद करा. आणि त्याच्यानंतर हे जे कारवाई केलेले ठेकेदार आहेत ते आपण ब्लॅकलिस्टेड करण्याचा प्रस्ताव मागच्या 2-3 वेळा मंजूर केलेला आहे, तर ते ब्लॅकलिस्टेड झाले किंवा नाही त्याची खात्री करून पुढच्या वेळेला सभागृहाला त्याची माहिती द्या.
ठीक.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.